उद्या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. आपल्याला आता दोन हजार चोवीस मध्ये जेवढे मार्गशीर्ष म्हणजे चार गुरुवार आहे, ह्या चार गुरुवारमध्ये आपण आपल्या घरात कुठली सेवा करावी या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता मार्गशीर्ष गुरुवारमध्ये काय सेवा करायची? मार्गशीर्ष गुरुवार हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसाठी समर्पित असतो. तर ह्या गुरुवारी आपल्याला काय सेवा करायची आहे? आता सगळ्यात महत्त्वाचं, ही सेवा तुम्ही अखंड महिनाभर सुद्धा करू शकता. पण अर्थात आपण संसारिक आहोत, कोणाची संक म्हणजे संकल्पयुक्त आर्थिक अडचण जर खूप जास्त प्रमाणात असेल, जर खूप तुम्हाला थोडंसं तुम्हाला फायनान्शियल खूप जास्त प्रॉब्लेम असेल तर नक्कीच तुम्ही ही महिनाभर सेवा करून बघा, खूप सुंदर अनुभव तुम्हाला येईल. आता याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे, तर गुरुवार म्हटलं तर काही सेवा सांगणार आहे, उपाय सांगणार आहे, ते तुम्हाला आवर्जून करायचे आहे. आता आपण असं नॉर्मली सुद्धा गुरुवारी आपल्या मुख्य दरवाजाला हळदीचं लेपन करत असतो. आधी तर तुमचं भाडेतत्वावर तुम्ही राहता, तुमचं रेंटचं घर आहे, तरी सुद्धा तुम्हाला या सेवा आणि उपाय करायचे आहे. अर्थात मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर सेवा आपल्याला करता येणार नाही, उपाय पण आपल्याला करता येणार नाही. मग तुम्ही सगळ्या सेवा श्रवण करू शकता, म्हणजेच तुम्ही सगळ्या सेवा ऐकू शकता. आता विटाळाबद्दल बऱ्याच प्रश्न येते की आमच्या घरात विटाळ आहे तर आम्ही करावं का? बघा, मुलाचा विटाळ आणि मुलीचा विटाळ ह्या म्हणजे समजा तुमच्या घरात एखादं बाळ जन्माला आलंय तर आपल्याला तो विटाळ लागतो. तर आता हा विटाळ मुलाचा वेगळा असतो, मुलीचा वेगळा असतो, प्रत्येक जाती धर्मामध्ये इतक्या इतक्या दिवसाचा तो विटाळ असतो. तर तुमच्याकडे जी काही पद्धत आहे ते तुम्हाला पडायचं आहे. आणि आता समजा माझी डिलिव्हरी झाली आहे तर सव्वा महिना मलाही काही देवाचं करता नाही, कारण तो आपल्याला विटाळ लागतो सव्वा महिना. त्याच्यानंतर तुम्ही करू शकता. पण अगेन मी तुम्हाला सांगते, लहान बाळ आहे, सेवा करा, पण व्रतवैकल्य नाही करा, म्हणजे ना उपवास नका करू, तुम्ही सेवा करू शकता सव्वा महिन्यानंतर. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला आपला आहे ना मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजा स्व स्वच्छ केल्यावर त्याच्यावर स्वस्तिक काढायचं आहे, उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करणं म्हणजे खूप काही करणं असं नाही आहे. थोडीशी हळद घ्या, त्याच्यामध्ये एक दोन थेंब गोमूत्र टाका, पाणी टाका, त्याचा एक सारवा. आधीच्या काळी आपण शिनाने सारवायचो, त्या पद्धतीने उमरा फक्त सारवायचा आहे. ना नंतर उमऱ्याला लक्ष्मीचे पावलं काढावी आणि उमऱ्याला हळदीचं लेपन हे सकाळीच करायचं असतं. लक्ष्मीचे पावलं काढल्यावर धूप दीप तुम्हाला आहे ना ओवाळायचे आहे, छानपैकी प्रसन्न वाटतं आणि बरेच लोक हे करतात, हे काही नव्याने सांगायची तुम्हाला गरज नाही. त्याच्याबरोबर ज्या काही तुम्हाला सेवा सांगणार आहे, अर्थात ह्या तुम्हाला दिवसभरात कधी पण करायच्या आहे. कारण काय होतं ना, कधी कधी मांडणी आपण सकाळी करतो, कधी संध्याकाळी, काही काही महिला संध्याकाळी करता, मग मांडणी करा, तेवढं वाचा, मग सगळ्या इतक्या सगळ्या सेवा करा, असं नाही आहे. याच्यातल्या काही सेवा तुम्ही श्रवण करू शकता, काही तुम्ही आवर्जून पठण करा. आता सगळ्यात आधी तर तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिना जर तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलं तर खूप सुंदर अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. नाही शक्य होत तर दर गुरुवारी तर आवर्जून करावं. मांडणी करण्याच्या आधी करा किंवा नंतर करा. आता कुंकुमार्चन कसं करावं हे तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही. तुम्हाला कुंकुने श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे, कुंकुम अर्चन करायचं आहे, कुंकू अर्पण करायचं आहे. मग तुम्ही हे श्री सुक्तम म्हणून करू शकता किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा जप करून पण तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः नमो नमः म्हणताना तुम्हाला कुंकू श्रीयंत्रावर अर्पण करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः. आता बऱ्याच महिलांचे असे प्रश्न आले की ते साडी घातलीच पाहिजे का? तुमची इच्छा, तुम्हाला शक्य असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. फक्त काळं वस्त्र घालू नका. व्यवस्थित पंजाबी ड्रेस, दुपट्टा म्हणजे डोक्यावर पदर वगैरे या पद्धतीने, आणि सेवा करताना कपाळी कुंकू असणं, हातात बांगड्या असणं तेवढं महत्त्वाचं आहे. शृंगार घाला, जोडवे, मंगळसूत्र एवढं तरी घाला, म्हणजे एवढं तर तुम्हाला ते करावंच लागेल. म्हणजे तुम्ही लक्ष्मीची सेवा करत आहात तर तुम्हाला तेवढं पावित्र्य राखणं, साडी तुमच्यावर आहे पण ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत त्या तुम्हाला करायचं आहे. आता श्रीयंत्रावर कुंकुमार्चन जर तुम्ही श्रीसुक्तमने करणार असाल तर तुम्हाला नंतर श्रीसुक्तम पठण करायची गरज नाही. पण जर तुम्ही श्रीसुक्तम म्हणणार अस नसाल तर मग एकदा तरी श्रीसुक्तम म्हणावं. अकरा सोळा वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम, पण नाही शक्य होतं एक वेळा तरी श्रीसुक्तम म्हणावं फलश्रुती सहित. नाहीतर मग तीन वेळा म्हणा, पाच वेळा म्हणा, पण शेवटच्या वेळा तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्याबरोबर जिथे जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे तिथे माता लक्ष्मी वास करते. तिथे माता लक्ष्मीला आमंत्रण द्यायची सुद्धा गरज पडत नाही, कारण तिला भगवान विष्णूंची सेवा खूप प्रिय आहे. मग अशा वेळेस काय करू शकता, तर मग आहे ना अशा वेळेस तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रम, विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली. आता विष्णू सहस्रनाम अर्थात संस्कृतमध्ये आहे, थोडंसं अडचण येते वाचायला. तुम्हाला काय करायचं आहे सगळं युट्यूबला सकाळी उठलं की आपण आपली जी कामं असतात, स्वयंपाक करणं, धुणं भांडी, झाडझूड, फरशी, हे सगळं कर करताना सुरुवातीला छान म्हणजे सुरुवातच तुम्ही विष्णू सहस्रनामाने करा, मी असं आवर्जून सांगेल. बघा, जेव्हा आपण आपलं मुख्य दरवाजा आहे ना सकाळी सकाळी ना उघडतो, मग तुम्ही कामावर जाणार आहात किंवा मुलं शाळेत जाणार आहात, मग आपण जेव्हा आपला मुख्य दरवाजा आपण जेव्हा खोलतो तेव्हा तिथे पाणी शिंपडायचं असतं. खोलल्या खोलल्या मग तुम्ही आंघोळ करा नाही तर नका करू, थोडंसं पाणी शिंपडा आणि तो आपल्याला क्लीन करायचा असतो. थोडंसं विषयांतर होईल पण सांगावं असं वाटतं, रात्रभर आपल्या द दरवाजाच्या बाहेर खूप नकारात्मकता असलेली असते, आलेली असते, ती बसलेली असते. म्हणून तुम्ही तांब्यात आणि काही ठिकाणी तर असं असतं, तुम्हाला सांगते, रात्रभर आपल्या घरात म्हणजे आपल्या दरवाजाच्या ठिकाणी ग्लास भरून ठेवलेला असतो आणि सकाळी तेच पाणी आपल्या दारावर शिंपडल्या जातं. त्या संदर्भात मी डिटेल सांगेल, फक्त आता सांगते मी तुम्हाला की रोज, आणि खरं ते रो रोज करा, नाही तर दर गुरुवारी तरी आवर्जून करा.
की दरवाजा जेव्हा मग तुम्ही तुमचा डस्टबिनवाला येऊ, दूधवाला येऊ, त्याचा येण्याच्या आधी जेव्हा तुम्ही प्रथम पहिल्यांदा दरवाजा खोलला तेव्हा पाणी शिंपडायचं आपल्या उंबऱ्यावर. उंबरा नसेल तरी खाली तर फरशी असेलच ना, भाड्याचं असेल, स्वतःचं घर असेल तरी सुद्धा तुम्हाला ते करायचं आहे. आणि पाणी टाकलं की एक फडकं मारायचं, बस झालं. मग नंतर तुम्ही हळदीचं लेपन करा, काय करायचं ते करा, पण आधी तुम्हाला हे करायचं आहे. ठीक आहे, आता आपण सेवेकडे वळूया. तर मी तुम्हाला सांगितलं की विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली या दोघांपैकी तुम्ही दोन्ही सेवा श्रवण करू शकता. तुम्हाला जर ज्यांना विष्णू सहस्रनाम पठण करायला येतं त्यांनी आवर्जून पठण करावं. ज्यांना हे नाही येत त्यांनी काय करायचं, व्यंकटेश स्तोत्रम सगळ्यात सुंदर, आणि ह्या मार्गशीर्षमध्ये तर आवर्जून करा. मी सांगते म्हणून एक टक्का जरी माझ्यावर तुमचा विश्वास असेल तर अनुभव अनुभव घेतलेला आहे. विष्णू व्यंकटेश स्तोत्रमची सेवा ज्या ज्या घरात होते ना त्या घरात शांतता, सुख, समृद्धी, पैसा, आयु, आरोग्य नांदतच. हे तेवढं शाश्वत आहे आणि तुम्ही पण अनुभव घेता आहे, तुम्हाला पण त्याचा आलाच असेल. काय काय करायचं, अकरा वेळा तरी व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करा. अकरा वेळा नाही शक्य झालं तरी एक वेळा तरी करा. बघा, सुरुवातीच्या आठ वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. नवव्यानंतर ओवी असते. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता समजा मी सोळा वेळा पठण करणार आहे तर मी काय करणार, व्यंकटेश्वर वासुदेवा प्रद्युत्ममित विक्रमा सुरुवात करायची आणि आणि सर्व दैवैक शरणम सर्व दैवैक देवतम समस्त देव कवचम सर्व देव शिखामणी इथपर्यंत तुम्हाला वाचायचं असतं. त्याच्यानंतर येते ती फलश्रुती असते. मग काय करायचं, आता समजा जर मी अकरा वेळा पठण करणार असेल तर मी सुरुवातीच्या दहा वेळा एक जे तुम्हाला मी सांगितलं तिथून ते आठव्या ओवीपर्यंत मी पठण करणार आणि जेव्हा मी अकराव्या वेळा पठण करणार तेव्हा मी सगळं पठण करणार. या पद्धतीने समजलं असेल तुम्हाला, सगळं सगळं समजलं असेल तर बघा हे खूप महत्त्वाचं आहे. आणि व्यंकटेश स्तोत्रमची सेवा सेवा ज्या ज्या घरात होते ना त्या त्या घरात खरंच कधीच कशाची कमी राहत नाही याचं मी तुम्हाला गॅरंटी देते. आता आता तुम्हाला लाखो रुपये मिळेल, तुम्ही खूप करोडपती व्हाल, मला असं अजिबात म्हणायचं नाही. पण हो, घरात शांतता, सुख, समृद्धी. मला सांगा, जर भगवान विष्णू जगाचं पालन करतात तर तुमचं माझं पालन का नाही करणार? म्हणून ही सेवा कराल, तुम्हाला अनुभव येईल. त्याच्याबरोबर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, नवार्णव मंत्र, कुबेर मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची तुम्हाला करायची आहे. आता काय होणार आहे, सोळा वेळा विष्णू गायत्री म्हणा, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री म्हणा. जे नवीन आहे त्यांच्यासाठी सांगते. विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. कुबेर मंत्र, ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीं श्रीम ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं श्री वित्तेश्वराय नमः.
नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे आणि श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ. हे वरील मंत्र जे काही सांगितलं ते तुम्ही सोळा सोळा वेळा म्हणा आणि एक माळ महाराजांची करा. आता महिलांना पडलेला प्रश्न की ताई अकरा गुरुवारमध्ये, आता बघा गुरुवार अकरा गुरुवारमध्ये मार्गशीर्ष गुरुवार तुम्हाला धरता येणार नाही, मग अशा वेळेस काय करायचं, ज्यांची मार्गशीर्षचे गुरुवार पण त्यांना कंटिन्यू करायचे आहे, अकरा गुरुवार पण कंटिन्यू करायचे आहे, तर तुम्हाला दोन्हीही सेवा करावी लागणार आहे. स्वामी चरित्र सारामृत तुम्हाला वाचावं लागणार आहे, त्याच्याबरोबर तुम्हाला ही सुद्धा सेवा तुम्हाला करावी लागणार आहे देवीची. फक्त अकरा गुरुवारमध्ये ते गुरुवार तुम्हाला मोजता येणार नाही. आता थोडंसं आपल्याला वाटतं अरे बापरे मग अजून परत चार गुरुवार वाढले का, उलट स्वतःला भाग्यवान समजा की महाराज तुमच्याकडनं चार पारायण एक्स्ट्रा करून घेणार आहे. सेवा करण्याच्या बाबतीत कुठलीही कंजूसपणा करू नका, कारण हा सेवेचा बँक बॅलन्स असतो जो खरंच आपल्याला कधी गरज म्हणतो ना की पैशापेक्षा पण ह्या सेवेची खूप जास्त आपल्याला गरज पडते जेव्हा आपल्या कुटुंबावर कुठलं संकट येतं. आर्थिक संकट नाही, बाकीचे सुद्धा खूप संकट असतात आणि तेव्हा ही सेवा तुम्हाला तारत असते. म्हणून मला माहिती आहे आता माझी ही सेवा चालू आहे, तर दोनदा दोनदा तीनदा तीनदा होणार आहे, पण काहीच हरकत नाही, महाराज करून घेणार आहे. आणि आपण भाग्यवान समजावं स्वतःला की महाराज आपल्याकडनं इतक्या सेवा करून घेणार आहात. सो तुम्ही पण सेवा करा आणि ह्या मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी तुम्हाला ही सगळी सेवा करायची. कुंकुम अर्चन केल्यावर कुंकू लगेच काढून घ्या, म्हणजे कसं तुम्हाला पण ताण आणि रोज श्रीसुक्तम तुम्हाला सॉरी हा तुम्हाला रोज श्रीसुक्तम स्वच्छ करायचं नाहीये, धुवायचं नाही, रोज रोज ते धुवू नका. कधीतरी तुम्हाला वाटलं की खूपच लाल झाला आहे तर थोडंसं फक्त वरच्या आणि ब्रशने वगैरे घासणं तर काही मला पटत नाही, तुम्ही व्यवस्थित हाताने स्वच्छ केलं, नाहीतर बरेच ऑप्शन असतात त्याने सुद्धा तुम्ही स्वच्छ करू शकता. त्याच्याबद्दल मी नक्की इन डिटेल व्हिडिओ करेल, आजच्यासाठी फक्त इतकंच. तर चला आपण सगळेजण मिळून माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची आणि महाराजांची सेवा करूया. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.